तर इथे बघा मी मस्त असं चमचमीत मसाला भरली वांगी बनवलेले आहेत. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीचं हे वांग तयार झालेलं आहे. एक भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी खाल अशा पद्धतीचं हे वांग आपण बनवलेलं आहे. तर हे वांग मी कुकरमध्ये बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त तयार झालेलं आहे. तर वांग्याची भाजी नेहमी आपण पातेले किंवा कढईमध्ये करतो आणि त्यामध्ये करत असताना आपण वांग शिजले का नाही हे सारखं चेक करत राहतो. 2-3 वेळा तरी बघतो की आपले वांग शिजले का नाही, मगच गॅस बंद करतो. तर आज तसं काही बघायची गरज नाही, फक्त कूकरच्या एका शिट्टीमध्ये आपण वांगी शिजवून घेणार आहोत आणि मस्त असं भरली वांगी करणार आहोत. तर इथे बघा मी अर्धा किलो वांगी घेतलेले आहेत आणि मला थोडेसे मोठेच मिळाले आहेत आणि याला छान असे काटे आहेत. काटेरी वांगी असलेले वांगी बघून घ्यायचे, चवीला छान लागतात. तर इथे बघा वांग्याच्या पलीकडचे काटे काढलेले आहेत, मागच्या बाजूचे काटे काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने कापून घेतलेलं आहे चिरून आणि मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. सर्व वांगी बघा अशा पद्धतीने मी चिरून घेतलेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. तर बघा आता मसाला वांग करण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे एक वाटी भरून भाजून शेंगदाणे घेतलेत आणि भरपूर अशी कोथिंबीर, एक लसणाचा गड्डा सोलून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये टाकायचा आहे 2 मोठे चमचे खोबऱ्याचा किस. तर आता बघा इथं अद्रकचे एक बारीक बारीक छोटे काप करून घेतलेले आहेत आणि घरातलं काळं तिखट घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर इथं बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी आणि एक मोठा चमचा भरून धनेची पावडर आणि हे सर्व आपल्याला पाणी न घालता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी अशा पद्धतीने मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. अजिबात यामध्ये पाणी वगैरे काही घातलेलं नाही आणि तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपला मसाला तयार झालेला आहे. आणि मसाला तयार करताना यामध्ये पाण्याचा एक थेंबही ओतायचा नाही, कोरडेच मसाले अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. अशा पद्धतीने वाटून घेतले ना वांगेमध्ये छान असं मसाले भरले जातात आणि शिजल्यानंतर शिजताना या वांग्यातून मसाला अजिबात बाहेर पडत नाही. तर इथे बघा एका वांग्यामध्ये मी तुम्हाला मसाला भरून दाखवते आणि तुम्ही बघू शकता हा कोरडाच आपण मसाला घेतलेला आहे, याच्यामध्ये पाणी वगैरे काही ओतलेलं नाही. अशा पद्धतीनेच हा मसाला छान असा दाबून दाबून वांग्यामध्ये भरून घ्यायचं आणि भरून झाले की अशा प्रकारे हाताने बघा प्रेस करायचं, जेणेकरून आपला मसाला वांग्याच्या बाहेर येऊ नये. तर अशा पद्धतीने बाकीच्या सर्व वांग्यामध्ये आपण हा मसाला छान असा भरून घेऊया. तर इथे बघा अशा पद्धतीने सर्व वांग्यामध्ये मी भरपूर असे मसाले भरून घेतलेले आहेत आणि बघा इतकंसं आपला मसाला म्हणजे शेंगदाण्याचं खोबऱ्याचं वाटण राहिलेलं आहे. तर आता यामध्ये काय करायचं आहे की पाणी ओतायचं आहे. मी आधीच यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे बघा आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि आता फोडणीची तयारी करायची आहे. फोडणीसाठी इथं मी घेतलेला आहे बघा कढीपत्ता घेतलेला आहे, एक बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे आणि कांदा.
तर बघा आता इथं गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. अर्धा किलो आपण वांगी घेतलेले आहेत, त्याच्यासाठी इथं एक 75 ग्राम तेल ओतलेलं आहे. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. तेल छान गरम झाले की बघा यामध्ये मोहरी टाकलेली आहेत. मोहरी छान कडली की याच्यामध्ये टाकलेलं आहे पाव चमचे जिरे टाकलेले आहेत आणि जिरे छान कडले की याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्त्याचे पानं. कढीपत्ता टाकून झालं की याच्यात टाकायचा आपण चिरून जे घेतलेला आहे कांदा, एक मोठा मी कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि फोडणीमध्ये टाकलेला आहे. कांदा आपल्याला काळा करायचा नाही किंवा लाल पण करायचा नाही, हलकासा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि कांदा छान असा आपण फिरवून घेतलेला आहे. कांदा हलकासा फ्राय झाले की इथं टाकायचा आहे बघा एक छोटासा पाव चमचा मी हिंग टाकलेला आहे. हिंग टाकून झाले की याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. एक मोठा छान असा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि जास्त गाळ पण करायचा नाही. अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो हलकंसं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. छान असं फ्राय झालेलं आहे बघा, 1-2 मिनिट झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायचा आहे. हळद टाकलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. सर्व छान असं तेलामध्ये मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने थोडासा कांदा लसूण मसाला तेलामध्ये टाकलं तर वांग्याच्या भाजीला छान असा कलर येतो आणि वांगं पण छान असं चवीला लागतं. मसाला छान असं फिरवून झालेला आहे बघा. आता यामध्ये टाकायचे आहेत भरून घेतलेले वांगे. इथं बघा सर्व वांगे आपल्याला अशा प्रकारे कुकरमध्ये टाकायचे आहेत. तर बघा सर्व वांगे मी कुकरमध्ये टाकलेले आहेत, बाकीचे 2 राहिलेले आहेत. फक्त आधी हे वांगी मी तेलामध्ये छान असं फिरवून घेते. तुम्ही बघू शकता मसाल्यामध्ये आपण हे वांगे सर्व टाकलेले आहेत आणि एक 2 ते 3 मिनिट छान असं हे वांगं फिरवलेलं आहे. राहिलेले 2 वांगी या कुकरमध्ये मी टाकून घेते. तर इथे बघा एक वरच्या बाजूने वांगं मी असं ठेवलेलं आहे. आणि जे आपण पाणी घालून मसाला तयार केला होता मगाशी, जे आपलं कूट उरलं होतं त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं होतं आणि ते पाणी आपण आता डायरेक्ट या कुकरमध्ये घातलेलं आहे आपण आणि छान असं मिक्स करून घेऊया. एक वांग्याला जागा कमी पडली होती ते वरच राहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता पाणी ओतल्यामुळे ते राहिलेलं वांगं पण आपलं मसाल्यामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. तर या वांग्याच्या भाजीमध्ये मी अजून थोडंसं पाणी ओतून घेणार आहे, एक अर्ध फुलपात्रभर. तर आता बघा इथं थोडंसं मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. आपण मसाल्यामध्ये पण मीठ टाकलं होतं आणि वरून थोडंसं पण मी मीठ टाकलेलं आहे. आणि आता काय करायचं, याला झाकण लावून घ्यायचं. झाकण लावून घ्यायचं आणि फक्त एकच शिट्टी द्यायची आणि गॅस बंद करायचा. इथं बघा झाकण लावून घेतलेलं आहे.
तर इथे बघा मी कुकरला एक शिट्टी दिलेली आहे आणि हे कुकर छान असं थंड झालेलं आहे आणि मगच झाकण काढलेलं आहे मी. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं मस्त चमचमीत मसाला भरली वांगी तयार झालेली आहेत. एक वांगी मी तुम्हाला यातलं काढून दाखवते बघा किती छान असं शिजलेलं आहे. आणि इथं बघा जरासुद्धा आपलं वांग गाळ झालेलं नाही, जसं पाहिजे होतं तशा पद्धतीचं वांग आपलं शिजून तयार आहे. इथे बघा डिश घेतलेली आहे, प्लेट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे छान अशी वांगी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि जवळून दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता किती मस्त या वांग्यांचा छान असा कलर आलेला आहे. आणि ही वांगी मी रात्रीच्या जेवणासाठी बनवलेली आहेत. रात्रीच्या 8 वाजता ही वांगी मी छान असं बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता दिसायला पण किती मस्त झालेलं आहे आणि जरासुद्धा गाळ झालेला नाही, मस्त छान असं शिजून आपलं मसाला वांगी तयार झालेलं आहे. कुकरमध्ये वांगी शिजवताना गाळ होईल का काय याची जास्त भीती वाटते, त्यासाठी काय करायचं, फक्त एकच शिट्टी काढायची आणि लगेच गॅस बंद करायचं. आणि वांग्यामध्ये पाणी टाकताना गरम पाणी टाकायचं नाही, थंड पाणीच टाकायचं आणि फक्त एका शिट्टीमध्ये आपल्याला ही वांगी छान अशी शिजवून घ्यायची आहेत. बघा तुम्ही बघू शकता किती छान असं इथं आपलं वांग तयार झालेलं आहे आणि काढून घेतलेलं आहे. आणि या वांगीमधलं तुम्ही बघू शकता जरासुद्धा कूट बाहेर आलेलं नाही. जितकं आपण कूट वांग्यामध्ये भरलं होतं तेवढं कूट वांग्याच्या आतमध्येच आहे आणि जेवढा आपण मसाला वरून टाकला होता पाण्यामध्ये त्यातलं पाणी सर्व आटलेलं आहे आणि अशा पद्धतीनं छान असं आपलं चमचमीत मसाला भरली वांगी तयार झालेली आहेत. एक वांग कट करून दाखवते बघा तुम्हाला, अशा पद्धतीनं छान असं शिजलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. धन्यवाद.